ओम शांती. 20 डिसेंबर 1992. या मुरलीचे नाव आहे आज्ञाकारीच सर्व शक्तींचे अधिकारी. आज सर्व शक्तींचे दाता बाप दादा आपल्या शक्तिसेनेला पाहत आहेत. सगळ्यांना एकद्वारा एकाच वेळी सारख्या शक्तिया दिल्या आहेत. कोणी नेहमी शक्ती स्वरूप बनले, कोणी कधी कधी शक्ती स्वरूप बनले, कोणी मास्टर सर्वशक्तिवानच्या अधिकाराने ज्या वेळेस ज्या शक्तीला आज्ञा करतात ती शक्ती रचनेच्या रूपात मास्टर रचताच्या समोर येते. आज्ञा केली आणि हजर होते. जे मुलं बापाच्या प्रत्येक पावलाच्या श्रीमतप्रमाणे प्रत्येक वेळी व्यवहारात आज्ञा पाळतात अशा मुलांच्या समोर शक्ती हजर होते. जे कधी कधी आज्ञा पाळतात त्यांच्यासमोर कधी कधी शक्ती हजर होते. कधी कधी वाले समावून घेण्याची शक्तीप्रमाणे 10 वेळा समावून घेतात, पण एखाद वेळी समावून घेऊ शकत नाही. आज बापदादा पाहत आहेत की सर्व शक्तींचे अधिकारी किती बनले. जर अधिकारी नसतील तर परिस्थितीच्या पुढे अधीन बनावे लागेल. ज्ञानी भक्त जेव्हा विघ्न येते तेव्हा विशेष बाबांची आठवण करतात. एक आहे सेवेसाठी बाबांची आठवण करणे आणि दुसरा आहे स्वतःची कमजोरी भरण्यासाठी बाबांची आठवण करणे. विश्व शांतीसाठी जेव्हा सेवेचा प्रोग्राम बनवता तेव्हा दाता बनून शांती देण्यासाठी बाबांची आठवण करतात, म्हणजे सेवेसाठी याद करतात. जर यादमध्ये बसलेले असताना खुशी अनुभव होते, शक्ती अनुभव होते आणि जेव्हा कर्ममध्ये संबंध संपर्कात येता तेव्हा नेहमी सफलता मिळत नाही.
तर त्याला कर्मयोगी म्हणता येणार नाही. शक्ती या शस्त्र आहेत आणि शस्त्र नेहमी वेळेवर उपयोगात आणावे लागतात. यथार्थ याद म्हणजे सर्व शक्ती संपन्न. नेहमी शक्तिशाली शस्त्र पाहिजे. तुम्ही कर्मयोगी आहात. निरंतर कर्म आहे आणि निरंतर कर्मयोगी आहात. जसे कोणीही कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही, तसेच प्रत्येक कर्म बिना योगचे करू शकत नाही. बाबांनी तीन प्रकारचे मुलं पाहिले. एक, त्याचवेळी बुद्धीद्वारा लक्षात येते की हे ठीक नाही, पण या समजण्याला शक्ती स्वरूपमध्ये बदलू शकत नाही. दुसरे आहेत जे समजतातही, पण समजल्यावरही समस्या पूर्ण झाल्यावर विचार करतात. आणि तिसरे आहेत यांना जाणीव होतच नाही की हे चुकीचे आहे. नेहमी आपल्या चुकीला बरोबर आहे असेच सिद्ध करत राहतात. सत्यताची महसूसता शक्ती नाही. बापदादांनी पाहिले की एक आहे सहज सफलता प्राप्त करणारे आणि दुसरे आहेत मेहनत आणि सहज दोन्ही मिळून सफलता प्राप्त करणारे. ज्या आत्मा नेहमी स्वतःला निर्माण चितच्या विशेषतेने चालवत राहतात तेच सहज सफलता प्राप्त करतात. हे लक्षात ठेवा की निर्माण बनणे हे स्वमान आहे आणि सर्वांद्वारा मान प्राप्त करण्याचे सहज साधन आहे. पुरुषोत्तम युग आहे. पुरुषोत्तम मी आत्मा आहे. पुरुषोत्तम आत्म्यांचे कर्तव्यही सर्वश्रेष्ठ आहे. साधारण कर्म करत असतानाही श्रेष्ठ स्मृती, श्रेष्ठ स्थिती असली पाहिजे. पाहता बरोबर जाणीव झाली पाहिजे की हा कोणी साधारण व्यक्ती नाही. हा निश्चय पक्का पाहिजे की मी कल्प कल्पचा विजयी आहे.
नेहमी विजयी बनण्याचे सहज साधन आहे एक बल, एक भरोसा. निश्चय नेहमी निश्चिंत बनवतो. ओम शांती.